याचं शिक्षण किती, हे बोलतोय का, याची भाषा कोणती, हे निव्वळ गावठी मिथून आणि हे बोलाय काय लागला आणि याला मुख्यमंत्री करणं म्हणजे महाराष्ट्राचं वाटोळं नक्कीच. परंतु माता भगिनीचा अभ्यास नाही की जरांगेची लायकी नाही. मुख्यमंत्री होणं इतकं काही सोपी गोष्ट नाही, राज्य चालवणं इतकं सोपं नाही. या जरांगेला गावचं सरपंच केलं तर याला ग्रामपंचायत चालवता यायची नाही.
जुन्या काळामध्ये मिथूनचीच क्रेज होती, तीच क्रेज आता मनोज जरांगे पाटलाच्यामुळे आलेले. तर की त्याचं शिक्षण किती आणि तो बोलतो किती. अरे जे जास्त शिकते ते डॉक्टर, इंजिनियर, वकील होते, जे कमी शिकते ते तलाठी, ग्रामसेवक होते, जे काही शिकत नाही ते शहाणपण शिकतात. आम्हाला राजकीय महत्वाकांक्षा नाही, आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला शिक्षणात नोकरीत पाहिजे समजून घ्या. आमचा तुमच्याशी वाद नाही. स तेरा जुलैपर्यंत जर सरकारने ठोस पावलं घेतले नाही, आमच्यातलेच काही हरामखोर आहेत जे आम्हाला विरोध करतात.
ह्या गोष्टीचं मला हसू येतं आहे. कसं असतं, माता भगिनींचा ती इच्छा आहे, परंतु माता भगिनींना जरांगेचं कॅरेक्टर माहीत नाही, जरांगेची कुवत माहीत नाही. माता भगिनींना काय माहीत असतं, त्या माता कुठलीही माता असली, कुठलीही भगिनी असेल तर त्यांचा स्वभाव सरळ असतो किंवा माझा भाऊ किंवा माझा बाप, माझा लेक काहीतरी झाला पाहिजे असं प्रत्येक माता भगिनीचं असतं. परंतु माता भगिनीचा अभ्यास नाही की जरांगेची लायकी नाही. मुख्यमंत्री होणं इतकं काही सोपी गोष्ट नाही, राज्य चालवणं इतकं सोपं नाही. या जरांगेला गावचं सरपंच केलं तर याला ग्रामपंचायत चालवता यायची नाही, तर मुख्यमंत्री पदाची भाषा काय विषय? आमचा आम्ही कुणाचा द्वेष करत नाही. आज कोण मुख्यमंत्री आहे? अनेक आजपर्यंत मुख्यमंत्री कोण झाले? सर्व मुख्यमंत्री जास्तीत जास्त प्रमाणात मराठा समाजाचेच मुख्यमंत्री झाले. आणि त्यापैकी जर एखाद्या ओबीसी एस सी एस टीला जर मुख्यमंत्री पदाचा मान मिळाला तर ह्या मराठ्यांच्याच दडपणाखाली येऊन काम करावं लागलेलं आहे. त्यामुळं कोणी जरी मुख्यमंत्री झालं तर मराठ्यांचाच असल्यासारखं आहे. आम्ही कुणाचा द्वेष करत नाही, परंतु लायकीचा माणूस पाहिजे ना, कुठेतरी त्या घटनेच्या पदावर बसणाऱ्याची कॅपॅसिटी पाहिजे ना. याचं शिक्षण किती, हे बोलतोय का, याची भाषा कोणती, हे निव्वळ गावठी मिथून आणि हे बोलाय काय लागला आणि याला मुख्यमंत्री करणं म्हणजे महाराष्ट्राचं वाटोळं नक्कीच.
यांना गावठी मिथून वगैरे हे जे भाषा वापरत आहे त्यांना एक सांगू इच्छितो की अगोदर जुन्या काळामध्ये मिथूनचीच क्रेज होती, तीच क्रेज आता मनोज जरांगे पाटलाच्यामुळं आलेले. त्यामुळं तुम्ही काहीही दोष न द्या, किती आम्हाला उचकवण्याचं काम करा, आम्ही उचकत नाही. ते बांधव असेही म्हणतात की त्याचं शिक्षण किती आणि तो बोलतो किती. अरे जे जास्त शिकते ते डॉक्टर, इंजिनियर, वकील होते, जे कमी शिकते ते तलाठी, ग्रामसेवक होते, जे काही शिकत नाही ते शहाणपण शिकतात. आणि आमचे जरांगे पाटील हे शहाणपण शिकलेले आहे. आणि ह्या शहाणपण शिकलेल्या माणसांना ज्याला कुठलाही राजकीय वारसा नाही, ज्याच्याकडे जमीन नाही, पैसा नाही, पण स्वतःच्या हिमतीवर आणि इच्छेनं आज समाज एकवटून दाखवला आणि अठरा पगड जातीचे समाज बांधव एकवटलेले. ते असेही म्हणतात, जे इतर समाज बांधव ते असेही म्हणतात की अगोदर मराठ्याचेच मुख्यमंत्री होते, ओबीसीचं. आम्हाला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, आम्हाला राजकीय आरक्षण नको, आम्हाला शिक्षणात नोकरीत पाहिजे समजून घ्या. आमचा वाद हा सरकारशी आहे, तुमच्याशी नाही. तुम्ही आमचेही समाज बांधव आहे, पण तुम्ही यामध्ये काय होतंय की मराठा ओबीसी हा वाद लावण्याचं काम करत आहे. मी तुम्हाला विनंती करतो, तुमच्या काय मागण्या असतील त्या सरकारला हे करा. मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाला तुम्ही कृपया टार्गेट करू नका. आमचा तुमच्याशी वाद नाही.
आणि तुम्ही पुन्हा हे म्हणताय की त्यांना मुख्यमंत्री, अहो मनोज जरांगे पाटलांना आजपर्यंत कधी असं म्हणले नाही की मी मुख्यमंत्री पदाचा दावेदार आहे. सर्व समाज बांधव त्यांना म्हणत होते की तुम्ही जालना लोकसभेतून उभं राहा, पण त्यांनी सांगितलं होतं मला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, मला उभं राहायचं नाही. त्यांनी एक केलं, खासदारकीला उमेदवार उभे केले नाही, कोणाला पाठिंबाही दिला नाही, विरोध केला नाही, फक्त मेसेज हा दिला की असं पाडा की पुन्हा सात पिढ्या आलं नाही पाहिजे. पण आता एक सांगतो, सरकारला मनोज जरांगे पाटलांनी तेरा जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. स तेरा जुलैपर्यंत जर सरकारने ठोस पावलं घेतली नाही तर मराठा समाज हा राजकारणात येईल. पहिल्यापासून आमच्या पिढ्या बरबाद झाल्या राजकारणापायी. जन्माला मुलगा आला की त्याच्या घरात rajkaran असतं, तर पार ग्रामपंचायत सदस्यापासून स-, सरपंचापासून सगळ्या इलेक्शन आमदार खासदार होण्याचे स्वप्न पाहते. ह्या रा-, राजकारणामुळे आमच्या पिढ्या बरबाद झाल्या. एक दोन टक्के पाच टक्के आमचा समाज हा राजकारणात आहे, बाकीचा नव्वद पंच्याण्णव टक्के समाज हा शेतकरी आहे. आणि आज आमच्याकडं शेती नाही, असली तर त्याला पाणी नाही, आणि पाणी बी असलं तर निसर्गाने अवकृपा केली तर पूर्ण आमचं उद्ध्वस्त होतं जीवन. त्यासाठी आमचे पोरं काही नोकऱ्यामध्ये जावा, त्यांचे शिक्षण व्हावा या उद्देशानं आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि त्या मराठा समाज हा स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतोय, हा कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही. ज्या ज्यावेळी तुम्हाला आरक्षण मिळत होतं त्या त्यावेळी मराठा समाजानं मोठ्या भावाची भूमिकेत होता. आज तुम्ही एवढंच करा, एक भावाची भूमिका निभवा, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. आम्हाला मराठा समाजाचा तर पाठिंबा आहेच, आमच्यातलेच काही हरामखोर आहेत जे आम्हाला विरोध करतात, पण आम्हाला मुस्लिम समाज आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, दलित समाज आहे, ओबीसी समाजातले आमच्या समा सोबत आहेत, धनगर समाज आहे, बंजारा समाज आहे, अठरा पगड जातीच्या समाज बांधवांची भावना आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. तुम्ही आज आमच्या आ-, आ-, झोळीमध्ये हे आरक्षण टाकण्यासाठी आम्हाला मदत करा. ज्यावेळी तुमच्या समाजावर वेळ येईल त्यावेळी हाच मराठा समाज मोठ्या भावाच्या भूमिकेत तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. तुम्हाला विनंती आहे, हे समाजा समाजामध्ये तुम्ही जे तेढ पसरवत आहे हे चुकीचं होत आहे. अहो आज एखाद्या डॉक्टरला म्हणजे जातीवाद इतका पेरला चालला आहे की एखाद्या डॉक्टरच्या म-, मनामध्ये जर, अ, जातीविषयी आलं तर तो जर इतर ज-, स-, जातीचा असला आणि दु-, ज्या, ज्याला दुसऱ्या जातीविषयी तेढ असेल तर त्यांनी जर उपचारामध्ये जर ती जात पाहिली तर आ-, आ-, अतोनात नुकसान हे समाजाचं होईल, तो पेशंट वाचल का? तर कृपया जातीचं, जातीचं विष हे लहान लहान पोरांपर्यंत पेरले गेलेलं आहे. आम्ही कुणीही जातीवाद करत नाही, आम्ही कुणी जातीवाद करत असलं त्याला समर्थन करत नाही. मी आपल्या सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो की कृपया अशा जर कोणी समाजकंटक काही कृत्य करत असेल तर त्यांना सायबर पोलिसांच्या किंवा पोलिसांच्या ताब्यात द्या. चुकीच्या पोस्ट शेअर करू नका, जागेवर डिलीट करा. चांगल्या जर पोस्ट असतील तर त्या पोस्ट जास्तीत जास्त शेअर करा आणि या लढ्यामध्ये आपलं योगदान द्या. तेरा जुलैला छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे पाटील हे येत आहे. भव्य शांतता रॅली आहे आणि त्या रॅलीसाठी सर्वांनी यायचं आहे. त्यातल्या त्यात सहा जुलै ते तेरा जुलै हा मराठवाड्याचा दौरा आहे. त्यामध्ये हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, बीड असेल.